आपण पाहत आहात KS news Marathi.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन मॅन्युफॅक्चर असोसिएशन हॉल, माधवनगरमध्ये सभासदांच्या मोठ्या प्रतिसादात आणि विरोधकांच्या गोंधळात सभेतील सर्व विषयास मंजुरी देत संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन संतोष जगताप हे होते. यावेळी व्हाईस चेअरमन फत्तू नदाफ सर, बँकेचे माजी व्हाईस चेअरमन व बँकेचे प्रमुख मार्गदर्शक विनायक शिंदे, सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. माननीय चेअरमन संतोष जगताप यांनी सभेपुढील मांडलेले 16 विषय बहुमताने मंजूर करण्यात आले. यावेळी विरोधक चेअरमन विषय मांडताना दंगा करून विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण सत्ताधारी सभासदांनी प्रत्येक विषयाचे समर्थन करत संचालक मंडळाचे समर्थन केलेले विरोध करत विरोधकांनी सभात्याग केला. सत्ताधारी संचालक यांचा निषेध करत सभागृह सोडले. सर्व विषय संपल्यानंतर वंदे मातरम गीताने सभा संपन्न झाली. यानंतर चेअरमन संतोष जगताप यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
नमस्कार, मी संतोष जगताप, चेअरमन, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक. आज बँकेची 73वी वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन हॉल, माधवनगर रोड, सांगली या ठिकाणी आयोजित केले होते. सुमारे 1.75 तास सभा चालली. सभासदांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. स्वाभिमानी मंडळाचे प्रमुख सन्माननीय विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बँकेचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. गेल्या 3 वर्षामध्ये बँकेचा चाललेला कारभार पाहून सभासद अत्यंत समाधानी होते आणि विषय पत्रिकेतील विषय वाचत असताना सभासदांनी मोठ्या जल्लोषात टाळ्याच्या गजरामध्ये सगळे विषय त्यांनी मंजूर केलेले आहेत. आणि 3 वर्षामध्ये उल्लेखनीय कार्य म्हणजे बँकेची सुसज्ज इमारत असेल, जी इमारत पूर्वीची इमारत पूरपट्ट्यामध्ये होते, त्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था नव्हती आणि एक साजेशी सुंदरशी इमारत असावी या हेतूने जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या शब्दाप्रमाणे आपण सांगली शहरामध्ये अत्यंत सुसज्ज देखणी इमारत बांधली. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या सोयीसाठी आपण पंढरपूर आणि उमदी या ठिकाणी 2 नव्याने शाखा सुरू केल्या. कवठेमहांकाळ, जत, शिराळा या शाखांचे नूतनीकरण केले. सरासरी 9.37% दराने 31 लाख रुपयाचं कर्ज उपलब्ध करून दिलं. 8.75% दराने सोने तारण, 8.75% दराने सोलर कर्ज, या सगळ्या गोष्टी आपण सभासदांना उपलब्ध करून दिल्या. पूर्वी जामीनदाराच्या उर्वरित सेवेचा विचार करून कर्ज दिलं जात होतं, परंतु सद्यस्थितीमध्ये कर्जदाराच्या सेवेचा विचार करून कर्ज दिले जाते. यासह अनेक बाबी या सभासदांच्या हिताच्या झाल्या. त्यामुळं आजची जी सभा झाली ती अतिशय उत्साहाची, समाधानाची, खेळीमेळीची होती. यापूर्वी 2022 पूर्वी सभासदांना कधीही माईक दिला जात नव्हता, परंतु विनायकराव आमचे नेते यांच्या कालावधीपासून सभासदांना माईक देण्याची प्रथा सुरू झाली आणि दीड दोन दोन तीन तीन तास सभा चालायला लागली. आज आपण ही ज्यांचे ज्यांचे प्रश्न विचारायची इच्छा होती अशा सर्व सभासदांना आपण माईक दिले. त्यामध्ये काही महिला भगिनीसुद्धा होत्या, त्यांनीसुद्धा आपले प्रश्न विचारले आणि या सगळ्या प्रश्नांची चेअरमन, मी आणि संचालक मंडळाने समर्पक उत्तर दिलेले आहे. आजची जनरल सभा ही अतिशय आनंदाची आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व विषय मंजुरी देत आजची जनरल सभा संपन्न झाली. महिलांची उपस्थिती, आज दुर्गामाता उत्सव आहे, घटस्थापना आहे. आज घटस्थापनेच्या दिवशीसुद्धा जिल्ह्यातील महिला उपस्थित राहिल्या. या नवदुर्गांना वंदन करूनच आजच्या या सभेची सुरुवात झाली होती आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची सभा संपन्न झाली.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.